मित्रांनो, माझं नाव प्रांजली रमेश अक्षय. मी आता पहिलीत शिकत आहे. मी तुम्हाला सावित्रीबाईंची माहिती सांगत आहे. त्यास मानव म्हणावे का? ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनही चालत नाही, त्यास मानव म्हणावे का?
पावती आहे ती तुला सापडत नाही मला.
डेरे हारी पलंगी काही पशुही असे बोलत नाही, विचार नाही, आचार नाही, त्यास मानव म्हणावे का? सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचे पूर्ण नाव सावित्रीबाई ज्योतिराव फुले. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस मध्ये झाला. त्यांनी त्या शिक्षक त्यांनी त्या शिक्षकासोबत करत समाज सुधारक होत्या. त्यांच्या आईचे नाव सत्यवती, वडिलांचे नाव खंडूजी नेवसे पाटील होते.
या दिवशी तुझं डोकं लढाय पाहिजे.
त्यांचं अठराशे चाळीस मध्ये त्यांचा विवाह ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. सावित्रीबाईंना किशन बिशन यांनी लग्नापूर्वी दिलेले एक पुस्तक ती सासरी घेऊन आल्या. त्यावरून ज्योतिरावांना एक मार्ग सापडला. त्यांनी स्वतः शिकून सावित्रीबाईंना शिकवले. एक एक जानेवारी अठराशे चा अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये भिडेवाड्यात त्यां सावित्रीबाईंनी ज्योतिरावांनी मुलींची शाळा काढली. साऱ्या कर्म समाजाच्या विरोधाला त्यांनी न जुमानता शिक्षण घेतले. अठराशे सत्त्याण्णव अठराशे सत्त्याण्णव मध्ये अठराशे सत्त्याण्णव मध्ये प्लेगची भयानक साथ आली. असतानाच त्यांनी आपल्या तब्येतीची काळजी न घेता प्लेग झालेली रोगाची प्लेग झालेल्या माणसाची काळजी सेवा केली. देवाने त्या स्वतःच प्लेगच्या बळी ठरल्या. मार्च अठराशे सत्त्याण्णव मध्ये त्यांचा निधन झाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.